आज सन्मान्य आमदार प्रशांत पाऊस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने या निबंध स्पर्धेसाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो आणि निबंध स्पर्धेचे जे प्रमुख विषय या ठिकाणी होते यामध्ये प्रामुख्याने माझ्या विचारातील अनेक निर्णय लोक

आता रांगोळी रांगोळीसाठी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आता निबंध केलाय त्या ठिकाणी कंटिन्यू करायचे तुम्हाला रांगोळी उपलब्ध करून दिल्या जाईल आपल्या सगळ्यांसाठी खास संधी त्या ठिकाणी प्रतिनिधी आयोजित करण्यात तसेच आपल्या परिसरामध्ये आपल्यासाठी खास ग्रामीण भाषे उद्दिष्ट वतीनं सर्व मुलींसाठी आईवर एकमेकी ब्युटिशियन आणि मेहंदी डान्सिंग क्लासा फॅशन डिझायनिंग ओटी असिस्टंट नर्सिंग असिस्टंट अंगणवाडी शिक्षिका व कोर्स अशा विविध कोर्सेसची सुरुवात आपण त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये करत आहोत आणि Adi, negerinya berapa hari? Jam berapa di sebuah asrama ini berapa hari? Apakah calapan berapa jam setiap hari? Apakah sejarah, tutor saya, amal berapa hari di kelas itu? Berapa kali setiap hari

मोक्ष तैयार किए जाएं ताहा आगे उपयाय करें मोक्ष तैयार किए जाएं प्रत्येक दर्द ना वो भी प्रसूत के बारे में प्रसूत के दर्द की क्लासेस पर दे आधुनिक सिद्धि या प्रत्येक दर्द ना ताहा आगे पारा मोक्ष तैयार करें मैंने प्रोवाइड किए जाएं जैसा कि तुम्हारे संदर्भ में उस आगे दर्द से सर्वप्रथम � तर दहावीच्या विद्यार्थ्यांना जर मुला दिवस सांगायचं तर आपल्या इथे दहावीच्या विद्यार्थ्यांची फीज आहे पंधरा हजार तर त्या पंधरा हजार रुपयाच्या फीजमध्ये दहा हजार रुपयाचा तुम्हाला मोफत दिला नमस्कार मी आज रांजणगाव शेतकरी या ठिकाणी राजमाता इंग्रज अंजाली होकर यांच्या जयंती निमित्त निबंध स्पर्धेचं आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजित करण्यात आलं सन्मानिय आमदार प्रशांत भोसाहेब यांच्या वतीनं या ठिकाणी या स्पर्धकांना प्रथम द्वितीय आणि तृतीय पारितोषिकसुद्धा देण्यात आलं आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे करण्यात आलं खूप बऱ्याच स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतला आणि खूप सुंदर असे विषय या खूप सुंदर अशा विषयामध्ये छान निबंध या ठिकाणी स्पर्धकांनी लिहिलेले आहेत त्यामध्ये माझ्या विचारातील महिला देवी ऑपरेशन सिंधू आणि नारी शक्ती व स्त्री सन्मान असे निबंधचे विषय आहेत तसेच रांगोळीचेसुद्धा विषय हिंदाबळी स्त्री शक्ती आणि ऑपरेशन शिंदे असे रांगोळीचे विषय होते यामध्ये सुद्धा खूप चांगला सहभाग सगळ्या हो। विद्यार्थ्यांनी घेतला स्पर्धकांनी घेतला आणि एका आपल्या देशावरती कुणाचंही अतिक्रमण किंवा कोणी आक्रमण करणार नाही असा विचार आपल्या त्या युमत युतींच्या आहेत आणि ते विचार या निबंधातून आणि रांगोळीतून दिसून आले की खरोखर सन्माननीय देशाचे पंतप्रधान जी मोदी साहेब यांनी आपल्यावरती आपल्या नागरिकांना ज्या अतिरिक्याने मारलं गेलं त्याचा बदला कशा प्रकारे घेतला आणि तो संपूर्ण जगाला दाखवून दिलं आणि त्या विषयानुसार आज या लोकमाता अन्यदेव होकर यांच्या जयंती त्रिशताब्दीनिमित्त संपूर्ण राज्यभरामध्ये हा प्रोग्राम चालू आहे त्यातला एक भाग म्हणून रंजन सिंहगुंजीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या कार्यक्रमाला का सर्वांनी दिला सर्वांचा पुनश्च एकदा धन्यवाद पारितोषिक कसे असतात पारितोषिकेच्यामध्ये प्रथम द्वितीय आणि तृतीय एकतीसशे रुपये एकवीसशे रुपये अकराशे रुपये आणि चतुर्थ पाचशे रुपये उत्तेजनार्थ असे प्रत्येक विषयात वेगवेगळे पारितोषिक अधिकारी आमदार प्रशांत बनसाहेब यांच्या वतीने देण्यात येणार आहे पारितोषिक वितरण काही समारंभ केले होईल पारितोषिक वितरण पुढच्या दोन दिवसामध्ये आमदार आमदारांमध्ये जसे असतील तर त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा ते नसतील तर मग दोन दिवसामध्ये महिला मोर्चाच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होईल ही संकल्पना पक्षाची आहे असतील किंवा येत असून संकल्पना नाही ही संकल्पना पक्षाची आहे आणि पक्षाने ही संकल्पना संपूर्ण राज्यभरामध्ये राबवत आहेत प्रत्येक तालुक्यात आज प्रत्येक जिल्ह्यात हा सर्व उपक्रम सुरू आहे आज जे स्पर्धा घेतली लिबन स्पर्धा याच्यामध्ये किती मुलींनी याच्यात सहभागी जवळपास एकशे चार एकशे पाच मुलांचं विद्यार्थ्यांच्या सहभागी त्यामध्ये हो रांगोळी स्पर्धेचं रांगोळीच्या स्पर्धेमध्ये ऐंशी नव्वद मुलांचं सगळ्या या निमित्तानं गावकरी बांगोळी नाव करून असावं जसं आपण आपलं घर कुटुंब आपला परिवार बघतो जसं आपला देश आणि आपलं गाव आपलं राज्य यामध्ये सुद्धा प्रत्येकामध्ये देशभक्तीची जागृती व्हावी आणि एक महिला काय करू शकते तर सिंदूर ऑपरेशन जे होतं तर ते आपल्या महिलांनीच या ठिकाणी जाऊन सक्सेस केलं आपल्या हवाई दलातील असतील नेहमी दलातील असतील तर त्याची सगळी माहितीसुद्धा महिलांनी या ठिकाणी दिली म्हणजे आपली महिला घरा कुटुंबापासनं तर देशाचं संरक्षणापर्यंत काम करू शकते आणि या सगळ्या गोष्टीची जाणीव महिलांनी पुरावी आपल्या या पूर्ण गावामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल देशप्रेम आणि प्रत्येकामध्ये असावं जागा व्हावं आणि जसं मोदीजीने सांगितलं की प्रत्येक घराघरामध्ये आपल्या देशाचा देशा सैनिक असा व्हावं खऱ्या अर्थानं देशप्रेम जागृती करणं म्हणजेच आपल्या देशासाठी प्रत्येक घरामध्ये सैनिक तयार होणं असा आहे हाच संदेश या ठिकाणी मी गावकऱ्यांनी आपणही आपल्या कुटुंबात नव युवक असतील मुलं असतील त्यांच्यामध्ये देशभक्तीची जागृती करा धन्यवाद आज आपल्या पक्षाच्या वतीनं भाजप पक्षाच्या वतीने रांगोळी आणि निबंध स्पर्धा राबवण्यात आली ती अतिशय उत्तम प्रकारे त्यामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे पुणेशलोक निल्या देवीगेगोरकर यांच्या निषेधापेमतीनिमित्त आज जो काही प्रोग्राम राबवण्यात आला त्यामध्ये मी प्रत्येका भाजपच्या पक्षाचे अभिनंदन करते आणि दुसरी गोष्ट आमच्या लाडके लोकप्रिय आमदार श्री प्रशांतजी कंबसाहेब यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते कारण जो काही बक्षीस वितरण आहे ते आमदार साहेबांच्याच वतीनं होत आहे आणि यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं अंडा मोर्चेच्या वतीने हा आम्ही इथे राबवत आहोत